नमस्कार. आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल जर आपल्याला आवडत असेल त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा साईडचं, की जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळतील. आणि ह्या व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करा आणि मित्रपरिवारांना आपण नातेवाईकांना पाठवायचे असेल तर शेअर करा. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आजही बाजारपेठेमध्ये माल चांगले येत आहेत, चांगल्या मालाचे चांगले पैसे बनत आहेत, परंतु बरेचसे शेतकरी भयभीत झालेले आहेत की जागेवरती मंदी आहे, मंदी आहे. बरेचसे व्यापारी Gujrat Rajasthan कडे डायव्हर्ट झालेत, परंतु तुरळकच माल जागेवरून खरेदी होत आहेत, परंतु त्याही मालाचा रेट घसरला जाऊ शकतो. अशा अवस्थेत ज्यावेळेस शेतकरी विचार करतोय त्यावेळेस मार्केटला आल्यानंतर अशा मालांची ज्यावेळेस विक्री ही साधारणतः दहा वीस रुपयांनी वाढूनच मिळते, हेही शेतकरी आज बोलून दाखवतोय. खऱ्या अर्थानं आज लहान मालांचं डिमांड जास्त आहे. वरच्या मोठ्या साईजचे रेट जास्त उचललेले नसतील, परंतु ॲव्हरेजली खालून सत्तर पंच्याहत्तर रुपये गोटी किंवा चांगल्या मालाची गोटी ऐंशी पंच्याऐंशी रुपये सुद्धा स्टार्ट झालेली पाहायला भेटेल. बऱ्याचपैकी आता Sharad King गोटीच्याही बागा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत आणि त्याचं खालची लहान साईज जर पाहिलं तर साधारणतः दीडशे ते दोनशे ग्रॅमनी स्टार्ट होते. असे माल जागेवरती कमी रेट माग मागतायत असे बरेचसे शेतकऱ्यांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस असे माल मार्केटला ऐंशी रुपयांनी स्टार्ट, ऐंशी पंच्याऐंशी रुपये स्टार्ट झालेले मला पाहायला भेटले आणि वर एकशे तीस एकशे चाळीस रुपये जरी गेले असतील तरी ते क्वचित, परंतु असेच माल जागेवरती जात आहेत आणि मार्केटला जे माल येत आहेत ते बऱ्याचपैकी आता ग्राहक नाही आहे, क कमी मागतायत आणि म्हणून आपण मार्केटला येण्याच्या अगोदर जागेवर देण्याची जी काही पसंती देतोय, परंतु त्याच्यामध्ये ग्राहक आपला फायदा घेतोय हे ज्यावेळेस लक्षात आल्यानंतर शेतकरी नक्कीच मार्केटला येतोय. परंतु आता ग्राहकांची वाट पाहत बसू नका, कारण माल ओव्हर झाला तर आता थंडीमुळे माल तडकाय चालू होतील आणि त्यातच आता Gujrat आणि Rajasthan चे माल स्टार्ट झालेले आहेत. परंतु तिकडले जे माल आहेत ते थरात किंवा बनारस काटा साईट असेल तर हलके माल आहेत, लहान साईज आहे, हलवद एरिया आहे तोही अजून एवढा चांगल्या क्वालिटीचा माल नाही आहे. Rajasthan मध्येही सुद्धा पहिल्या टप्प्यातले जे माल आहेत ते काळा टिपका किंवा हलकेच माल आहेत, परंतु एक साधारणतः पंधरा वीस डिसेंबरच्या नंतर चांगले माल बाजारात येतील हा प्राथमिक अंदाज माझा आहे. परंतु स्टार्टला हलके जरी माल आले तरी बाजारपेठ घाण करायला कारणीभूत ठरतात आणि म्हणून चांगल्या मालावरती त्याचा परिणाम होऊ नये म्हणून आपण चांगले माल ताबडतोब आता काढले पाहिजे. बऱ्यापैकी आजही कर्नाटकमध्ये माल आहेत, ते आंध्रामध्येही थोडेफार माल आहेत, परंतु या मालामुळं जरा थोडासा आपल्या महाराष्ट्रावरती थोडासा परिणाम नक्कीच झाला. महाराष्ट्रात यावर्षी पहिल्यांदा कर्नाटक आणि आंध्रातून माल आले विक्रीला आणि तेही चांगल्या क्वालिटीचे आले, परंतु शेवट शेतकऱ्याचे पैसे जागेवर जर बनत नसेल तर शेतकरी अन्य मार्गाने आपले मार्केट शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणून जर इथपर्यंत आले असतील तरी जागेवरती त्याचं उत्पादन हे जास्ती होतं. आणि उत्तर भारतामध्ये आत्ता बऱ्यापैकी जर आताचा माहोल आपण पाहिला तर थंडीची लाट भरपूर आहे, जम्मू काश्मीरला भरपूर वृष्टी आहे आणि दक्षिण भारतामध्ये बऱ्यापैकी पावसाचं हवामान आहे. म्हणजे हे विषम हवामानामध्ये अशा परिस्थितीत बाजारपेठा या वर खाली होत आहेत. जम्मू काश्मीरला बर्फ पडतोय, तिथेही परिस्थिती अवघड आहे आणि थंडीमध्ये उत्तर भारतात त्याचाही विक्री परिणाम होतोय. आणि धुकं म्हणजे ज्याला कोहरा म्हणतो तर त्या कोहऱ्यामुळं दिवस दहा अकरा बारापर्यंत उजेडत नाही अशी परिस्थिती उत्तर भारतात काही राज्यात आस होती, परंतु आता ती सुधारत जरी चालली असेल तर त्याचा परिणाम हा नक्कीच आहे. थंडी आहे आणि ह्या धुक्याचा परिणाम आपल्याला विक्रीवरती नक्कीच जाणवणार आहे. परंतु हे शेवट शेवटी निसर्गाचं चक्र चालूच राहणार आहे. परंतु आपला जर माल ओव्हर होत गेला तर शेवट तो कमी रेटमध्ये जाऊ नये यासाठी आपण आता माल तोडले पाहिजेत, थांबलं नाही पाहिजे आणि माल आता स्पीडनी जेवढा खाली करता येईल तेवढा करून घेतला पाहिजे. कारण आता बऱ्यापैकी आपण जे दिलेले अंदाज हे नैसर्गिकरित्या म्हणजे ह्या घडामोडीतच थोडेसे बदल झाले, नाहीतर माल जादा नाही आहे, परंतु शेवट थंडी, पाऊस, बर्फवृष्टी याचा परिणाम नक्कीच विक्रीवरती होतोय. परंतु आज जर पुण्याची पा-, परिस्थिती पाहिली तर पाच दहा टक्क्यांनी रेटमध्ये ॲव्हरेजली वाढ झाली. त्याचं कारण असं की माल खूप चांगले आहेत आणि त्या मालाला आपण खूप सांभाळलेला आहे. खरं तर पावसातले हे माल आहेत, पहिल्यांदा स्टार्टलाही पाऊस होता, तेल्या होता आणि त्यानंतरच्या ह्या मालाला आपण जे बाजारपेठेत आणतो त्यालाही खूप पावसाने ग्रासलेला असताना आपण एवढी चांगली क्वालिटी आणलेली आहे, त्याच्यामुळं वेळ न दवडता मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आजही सत्तर ऐंशी रुपयाचे रेट हे जर गोटीला मिळत असतील, साठ पासष्ट रुपयाच्या वर मिळत असतील, तर माझ्या मते दोन चार वर्षापूर्वीचा जर इतिहास पाहिला कोरोनाच्या अगोदरचा, तर या टायमिंगला तीस रुपये चाळीस रुपये गोटी आणि वरचे माल साठ पासष्ट सत्तर रुपये हेच रेट आजपर्यंत आम्ही अनुभवलेले आहेत. परंतु मधला काळ दुष्काळाचा होता, पाणी नव्हतं आणि सगळ्या नैसर्गिक दृष्ट्या घडामोडी पाहता ही दोन वर्ष आपल्याला खूप चांगले गेले आणि त्यातच आपण सद्यस्थितीचा अंदाज देत गेल्यामुळं वेळीच होणारी मंदी ही रोखू शकलो आणि बऱ्यापैकी तेजीला आपल्याला जवळ करता आलं आणि शेतकऱ्यांची लाखो नाही करोड रुपयाचा फायदा झाला. आणि म्हणून आता होणारं नुकसान जर टाळायचं असेल तर मी जो अंदाज देतोय तो ताबडतोब माल मार्केटमध्ये काढा. आणि तसाही माल ज्यादा नाहीये, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मार्केटमध्ये आता माल नाहीये, पण ज्यांचा आहे तो माल समज काही ठराविक मार्केटच आता महाराष्ट्रात जे बारा महिने चालतात त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यातली त्यात पुण्यामध्ये जो माल टॉपचा येतो त्याला ग्राहकही चांगला मिळतोय, त्यामुळे पुण्याकडे पसंती जादा आहे. आणि म्हणून आता बऱ्यापैकी ह्या सगळ्या परिस्थितीचा आपण अभ्यास केला तर जरी महाराष्ट्रातला माल कमी झाला तरी इतर राज्यातला माल ज्यावेळेस येतो त्यावेळेस रेट कमी माल आहे म्हणून वाढत नाही. ही दोन महिने सातत्यानं हीच परिस्थिती राहणार, कारण दोन महिन्यामध्ये Gujrat आणि Rajasthan चे माल जास्त राहतील, थंडी वाढेल आणि बाजारवाढीचा वेग होईल वीस जानेवारीच्या नंतर. त्यामुळे ह्या दोन महिन्यामध्ये आपण जास्त बाजारवाढीचा आपल्याला रेट मिळेल आणि त्यातनं आपण पुढे जाऊन रेट जास्त मिळाले तर माल काढू ही जर अपेक्षा असेल तर बिलकुल थांबू नका. कारण आता ह्या सगळ्या घडामोडीचा अभ्यास मी करून जे सांगितलंय की पुढचे पंधरा वीस दिवस राहिले असते रेट तर थंडीने ग्रासलेलो आहे, बर्फवृष्टीने ग्रासलेलो आहे, दक्षिण भारतात पाऊस आहे आणि मग याच्यामध्ये आता जास्त वाट न पाहता आज जे मार्केटमध्ये पुणे मार्केटला सुद्धा खूप रेट चांगले राहिले, Nashik मार्केटला सुद्धा आवक घटलेली आहे, इंदापूर मार्केटला आवक घटली, अशा महाराष्ट्रातल्या सगळ्याच मार्केटला आवक घटलेली असताना सध्या पसंती आहे पुणे मार्केटला चांगल्या मालाची चांगले रेट मिळण्याची. त्यामुळे आता कुठलाही वेळ न दवडता माल काढते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.